लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बोलठाण ग्रामपंचायतीचे अतिक्रमण काढण्यासाठी तक्रार अर्जाकडे दुर्लक्ष, कोणाच्या आशीर्वादाने ग्रामपंचायत अतिक्रमण काढत नाही, नागरिकांचा सवाल. nashikच्या नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथे अतिक्रमण वाढत असून ग्रामपंचायतीकडे अतिक्रमण काढण्यासंदर्भात तक्रार अर्ज दाखल होऊनही बोलठाण ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष असल्याची घटना समोर आली असून कोणाच्या आशीर्वादाने ग्रामपंचायत अतिक्रमण काढत नाही असा सवाल नागरिकांमध्ये सुरू आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बोलठाण येथील श्री शारिक रज्जाक सय्यद यांनी बोलठाण येथील गल्लीतील अतिक्रमण काढण्याबाबत ग्रामपंचायतीकडे अर्ज दाखल केला होता. या अर्जामध्ये बोलठाण येथील वाघोबा मंदिरपासून ते बाराभाई मस्जिदपर्यंत तसेच बाराभाई मस्जिदपासून दुसरीकडील गल्ली जी तकिया मस्जिदपर्यंत गल्लीमध्ये अतिक्रमण झालेले आहे. त्यामुळे जाण्या येण्यासाठी रस्ता राहिलेला नसून सांडपाण्याची व्यवस्था निघण्यासाठी देखील अडचण निर्माण झाली आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाण्या येण्यासाठी देखील खूप अडचण निर्माण झाली आहे. एखाद्या रुग्णाला फोर व्हीलर गाडीने दवाखान्यात न्यायचे असल्यास त्या पेशंटला हातावर आणावे लागते. गल्लीतील नालीवर देखील बांधकाम करण्यात आलेले आहे. त्यामुळे मोठी गाडी देखील या गल्लीत येण्या जाण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली असून सदरील अतिक्रमण काढण्यात यावे. या संदर्भात बोलठाण ग्रामपंचायतला शारिक रज्जाक सय्यद यांनी दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तक्रार अर्ज देऊन देखील सदरच्या ग्रामपंचायतीने कोणतीही दखल अद्यापर्यंत घेतलेली नाही. तरी ग्रामपंचायतीचे प्रशासन व पदाधिकारी यांच्यावर शिस्तभंग, कर्तव्यात कसूर म्हणून कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी अशी देखील मागणी जोर धरू लागली आहे. सदरचे अतिक्रमण काढून रस्ता मोकळा न केल्यास लोकशाही मार्गाने आमरण उपोषण व आंदोलन छेडण्यात येईल असे देखील तक्रारदाराने बोलताना आपले मत व्यक्त केले आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.